नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये आपल्याला कांदा भावामध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा होताना दिसत आहे आणि हे भाव कालचे म्हणजेच 29 जूनचे आहेत. तर संपूर्ण बाजार भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला उच्चांकी दर मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 10,011 क्विंटलची. किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2400 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे 11,500 क्विंटलची. किमान दर आहे 800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3402 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे 7000 क्विंटलची. किमान दर आहे 1100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2601 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.